नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळीच्या दहशतीचा थरकाप उडवणारा प्रकार घडला आहे. पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंदोरा चौकातल्या कमल बार अँड रेस्टॉरंटमध्ये मध्यरात्री दोन इसमांनी एका व्यक्तीसोबत जुना वाद उकरून काढत त्याला बेदम मारहाण केली आणि देशी कट्टा दाखवत गोळी घालण्याची धमकीही दिली.
मिळालेल्या माहितीनुसार गगनदीप सिंग तलवार आणि प्रीतपाल सिंग समलोक ही दोन नाव या घटनेनंतर चर्चेत आली. संघरत्न भोयर नावाच्या व्यक्तीला दोघांनी बारच्या मागील खोलीत नेऊन अश्लील शिवीगाळ केली, मारहाण केली आणि वातावरणात दहशतीचं सावटही पसरवलं. पाचपावली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाबाराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव यांच्या पथकाने तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटकही केली. आरोपींकडून सुमारे 1.25 लाख किमतीचा देशी कट्टाही जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भारतीय दंड संहिता आणि आर्म ऍक्टनुसार गुन्हाही दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र सार्वजनिक ठिकाणी शस्त्र हातात घेऊन धमक्या दिल्या जात असतील तर नागपूरच्या कायदा सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
बरोबर आहे. PSI Jadhav यांची नाईट ड्युटी ऑफिसर होते. मी डिव्हिजनमध्ये नाईटला होतो. जसं ड्युटी ऑफिसरला बीट मार्शल आनंद सिंग यांना जी माहिती मिळाली, त्यावेळेला मला माहिती मिळाली. जसं लगेच जाऊन खात्री केली खबरेची, जो एक दारू प्यायला उशिरा दारू प्यायला गेला 12:30 वाजता. ॲक्च्युअली 1:30 वाजेपर्यंत बार अँड रेस्टॉरंट राहते. 12:30ची घटना आहे. जसं माहिती मिळाली त्याली त्यावेळी आम्ही जाऊन खबरेची शहानिशा केली. जसं खबर दिली त्याच पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल करून घेतलं आणि त्या पूर्ण बार अँड रेस्टॉरंटची सर्च करून त्या ठिकाणी ज्या खबरेप्रमाणे एक लोखंडी देशी कट्टा मिळाली. त्या ठिकाणी जे घटना घडली त्या अनुषंगाने गगनदीप तलवार आणि प्रीतपाल सिंग समलोक, दोन्ही राहणार बाबा बुधाजीनगर आहे, मामा भांजे आहे, दोघांना आम्ही ताब्यात घेतली. त्या बार अँड रेस्टॉरंटमधून दोन पंचासमक्ष कायदेशीर कारवाई करून ते पिस्टल अंदाजे 25,000ची जप्त केली आणि त्या दोन्ही लोकांना मेडिकल करून अटक करण्यात आली आणि त्याची PCR पण घेण्यात आली. त्या ठिकाणी नाईट DO PSI Jadhav होते आणि त्यांची टीम आणि हवालदार आनंद सिंग, इतर माझ्यासोबतचे पण ड्रायव्हर, चालक हे लोक होते. आम्ही ती कारवाई ACP Lakadganj Shweta madam आणि DCP Mahek Swami madam यांच्या मार्गदर्शन.